मंडळी, संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेली आशिया चषक क्रिकेट स्पर्धा यावर्षी कमालीची वादग्रस्त ठरली. एकीकडे पहलगाम हल्ल्याची जखम भळभळती असल्याने या स्पर्धेत भारतीय संघानं पाकिस्तान विरुद्ध खेळूच नये असा भारतातील बहुतांश जनमानसांचा कल होता. त्यामुळे या स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या क्रिकेट सामन्यांना देशभरातून तीव्र विरोध झाला. पाकिस्तानी संघ आणि पाकिस्तानला क्रिकेटमधून मिळणारा पैसा दहशतवाद्यांकडे जातो, त्यातून भारतावर हल्ले होतात असा आरोप भारत पाकिस्तान लढतींना विरोध करणाऱ्यांकडून होत होता. त्यामुळेच भारतीय संघानं पाकिस्तान विरुद्ध खेळू नये अशी मागणी त्यांच्याकडून आक्रमकपणे केली जात होती. मात्र तरीही या स्पर्धेत चक्क 3 वेळा भारत आणि पाकिस्तानचे संघ आमने सामने आले. सुरुवातीला गट, साखळी फेरी, मग सुपर 4 फेरी आणि आता शेवटची अंतिम लढत अशा 3 लढती दोन्ही संघांमध्ये झाल्या. या तिन्ही लढतीत टीम इंडियानं पाकिस्तानला पराभूत केलं आणि आशिया चषकावर आपलं नाव कोरलं. मात्र सामन्यानंतर पुरस्कार वितरण सोहळ्यापासून जे काही नाट्य सुरू झालं त्यामधून स्पर्धा कुठलीही असो, पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळणं चुकीचं असल्याचं ठळकपणे समोर येत आहे. भारतीय संघानं विजेतेपदाचा चषक आशियाई क्रिकेट संघटनेचे प्रमुख असलेले पाकिस्तानी मंत्री mohsin naqvi यांच्याकडून स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर हे नक्वी महाशय चक्क विजेतेपदाची ट्रॉफी चोरून पसार झाले. हे एवढ्यावरच थांबलं नाही तर भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव यांना आपलं मानधन भारतीय लष्कराला देण्याची इच्छा व्यक्त केल्यानं पाकिस्तानचा पोटशूळ उठला आणि पाकड्यांचा कर्णधार सलमान अली आगा यानं सामन्यातील मानधन ऑपरेशन सिंदूरमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना देण्याची घोषणा केली. त्यामुळे पाकिस्तान आणि पाकिस्तानी संघाच्या पोटातलं ओठावर आलं आहे आणि दहशतवादाला खतपाणी घालणारा पाकड्यांचा भेसूर चेहरा समोर आला आहे. या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी क्रिकेटपटू आणि त्यांचे दहशतवाद्यांशी असलेले संबंध याबद्दल थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari. म्हणजे भारत आणि पाकिस्तानमधील पारंपरिक शत्रुत्वामुळे या दोन्ही देशात क्रिकेटचा सामना असला की त्याला युद्धाचं स्वरूप येणं ही काही नवी गोष्ट नाही. अनेक वर्षांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळे द्विपक्षीय क्रिकेट मालिका असोत, T20 World Cup Champions Trophy असो वा वर्ल्ड कप भारत पाकिस्तान सामना म्हटलं की दोन्ही देशातलं वातावरण तापतच. मात्र 2008 साली मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशातील द्विपक्षीय क्रिकेट मालिका जवळपास बंद पडल्या आहेत. आता भारत आणि पाकिस्तानचे संघ ICCच्या स्पर्धा आणि आशिया चषकामध्येच आमनेसामने येतात. त्यामुळे द्विपक्षीय क्रिकेट मालिका असोत, T20 World Cup Champions Trophy असो वा वर्ल्ड कप, भारत पाकिस्तान सामना म्हटला की दोन्ही देशातलं वातावरण तापतच तापतं. मात्र 2008 साली मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशातील द्विपक्षीय क्रिकेट मालिका जवळपास बंद पडल्या आहेत. आता भारत आणि पाकिस्तानचे संघ ICCच्या स्पर्धा आणि आशिया चषकामध्येच आमनेसामने येतात. त्यामुळे असे सामनेही क्रिकेट प्रेमींसाठी पर्वणी ठरतात.
तसेच त्यामधून आर्थिक गणित साधून ICC, BCCI, PCB या क्रिकेट संघटना आपल्या तुंबड्या भरून घेतात. मात्र यावेळी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये लढत होणार हे निश्चित झालं, तेव्हा त्या लढतीवर पहलगाम हल्ल्याचं सावट होतं. त्यामुळे पाकिस्तान विरुद्ध खेळण्यात काही अर्थ नाही या मतापर्यंत कडवट क्रिकेट प्रेमी सुद्धा आले होते. तरीही आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान लढती झाल्या. या लढतींवेळी भारतीय संघानं पाकिस्तानी संघाशी औपचारिकता म्हणून हात मिळवणी करणं टाळल्यानं क्रिकेट जगतात हा विषय चर्चेचा ठरला. तर पाकिस्तानी संघ आणि खेळाडू ऑपरेशन सिंदूर दरम्यान घडलेल्या घडामोडींवरून भारतीयांना सातत्यानं डिवचताना दिसले. सुपर फोर लढतीवेळी पाकिस्तानी फलंदाज साहिबजादा फरहान याने अर्धशतक झाल्यावर गोळीबार करण्याची खूण करत सेलिब्रेशन केलं होतं. तर पाकिस्तानी गोलंदाज हॅरिस रौफ यानं भारताची विमान पाडल्याची ॲक्शन केली होती. त्यानंतर भारतीय खेळाडूंनीही चोख प्रत्युत्तर दिलं होतं. अर्शदीप सिंग यानं भारतीय क्षेपणास्त्र पाकिस्तानात घुसल्याचा इशारा हातवारे करून रौफ याला दिला होता. तर बुमराने फायनलमध्ये हॅरिस रौफचा एका खतरनाक यॉर्करवर त्रिफळा उडाल्यानंतर विमान पडल्याची खूण केली होती. मात्र सर्वात कहर केला तो पाकिस्तानी कर्णधार सलमान आगा यानं. आम्ही आमच्या संपूर्ण सामन्याचं मानधन हे भारताने केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि मुलांना दान करणार आहोत, असं सलमान आगा यानं आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पाकिस्तानच्या पराभवानंतर सांगितलं. भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव यांना आपलं मानधन भारतीय लष्कराला देण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर सलमान आगा याने भारताला डिवचण्यासाठी ही घोषणा केली. मात्र सलमान आगा याने केलेल्या या घोषणेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. तसेच पाकिस्तानी क्रिकेट संघ आणि दहशतवादी यांच्यात असलेले छुपे साटेलोटेही उघड झाले आहेत. खरं तर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर भारतीय सैन्य दलांनी अगदी नियोजनबद्धरित्या पाकिस्तानमधील दहशतवाद्यांना प्रत्युत्तर दिलं होतं. तसेच ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील केवळ दहशतवाद्यांच्या अड्ड्यांनाच उद्ध्वस्त केलं होतं. या कारवाई दरम्यान पाकिस्तानमधील जनतेला कुठलीही इजा होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली होती. तसेच पाकिस्तानी सैन्यानं या कारवाईला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतातील नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केल्यानंतरही भारतानं केवळ पाकिस्तानमधील लष्करी तळ आणि हवाई तळांना लक्ष्य केलं होतं. दरम्यान भारतीय सैन्य दलांनी केलेल्या कारवाईत दहशतवादी अड्ड्यांवर असलेले अनेक दहशतवादी मारले गेले होते. या मारले गेलेल्या दहशतवाद्यांमध्ये मसूद अझहर यांच्या जवळचे नातेवाईक किंवा जैशशी संलग्न व्यक्ती असल्याचं समोर आलं होतं. या वृत्तानुसार ऑपरेशन सिंदूर दरम्यान जैश ए मोहम्मद प्रमुख मसूद अझहरच्या कुटुंबातील 10 ते 15 जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे सलमान आगा आणि पाकिस्तानचा संघ हा ज्यांना सामान्य पाकिस्तानी नागरिक म्हणत आहे ते प्रत्यक्षात जैश आणि लष्कराचे दहशतवादी आणि दहशतवादी मसूद अझहरचे कुटुंबीय आहेत हे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे पाकिस्तानचा कर्णधार आणि संघाकडून दिली जाणारी मदत ही प्रत्यक्षात मसूद अझहर आणि त्याच्याशी संबंधित दहशतवाद्यांपर्यंत पोहोचणार आहे. याबरोबरच सलमान आगाने ऑपरेशन सिंदूरमधील मृतांबाबत सहानुभूती व्यक्त केल्यानं पाकिस्तान क्रिकेट संघ हा दहशतवाद्यांच्या सहानुभूतीदार असल्याचं उघड झालं आहे. एवढंच नाही तर सलमान आगा याने ऑपरेशन सिंदूरमधील मृतांच्या नातेवाईकांना सामन्यातील मानधन देण्याची घोषणा केल्यानं हा निर्णय केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नाही, तर पाकिस्तानी संघाचा अशा भारत विरोधी कारवायांना पाठिंबा असल्याचा संदेश देतोय. बाकी पाकिस्तानी संघाने भारताविरुद्ध गरळ ओकण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सुद्धा शाहिद आफ्रिदीसह पाकिस्तानच्या अनेक खेळाडूंनी भारताविरोधात प्रक्षोभक विधानं केली होती. एवढंच नाही तर भारताने केलेल्या कारवाईत पाकिस्तान चारी मुंड्या चीत झाल्यानंतरही शाहिद आफ्रिदीने पाकिस्तानच जिंकल्याचा दावा करत मोठी रॅली काढली होती. पाकिस्तानचा माजी कर्णधार जावेद मियांदाद आणि मुंबई हल्ल्यातील आरोपी दाऊद इब्राहिम यांचे तर नातेसंबंधच आहेत. त्यामुळे खेळ भावना, खिलाडू वृत्ती या गोष्टी आपल्या जागी योग्य असल्या तरी पाकिस्तानी क्रिकेट संघ आणि त्या संघातून खेळणारे खेळाडू आपल्या भारतद्वेष कधीही लपून ठेवत नाहीत. उलट मैदानात आणि मैदानाबाहेर जेव्हा कुठे संधी मिळते तिथून ते भारत विरोधात गळ ओकतच असतात. त्यामुळे खेळ भावना, खेळाडू वृत्ती या गोष्टी आपल्या जागी योग्य असल्या तरी पाकिस्तानी क्रिकेट संघ आणि त्या संघातून खेळणारे खेळाडू आपला भारत द्वेष कधीही लपवून ठेवत नाहीत. उलट मैदानात आणि मैदानाबाहेर जेव्हा कुठे संधी मिळते तिथून ते भारताविरोधात गरळ ओकत असतात. त्यामुळे आशिया चषक स्पर्धेतील अनुभव पाहता भारतीय संघाने केवळ द्विपक्षीय मालिकाच नाही तर इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्येही पाकिस्तानसोबत खेळणं कमी नव्हे तर बंदच केलं पाहिजे. सध्याची एकूण परिस्थिती पाहता भारत आणि पाकिस्तानमध्ये क्रिकेट सामने खेळणं कितपत योग्य आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.